हॅलो, नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. कसा जातो आहे तुमचा वीकेंड? माझा तर म्हणजे खूप एक अशी इमर्जन्सी सिच्युएशन आज झाली होती, त्याच्यामुळे थोडंसं मला म्हणजे थोडं डिस्टर्ब झालं. माझ्या बाबतीत नाही, काही गोष्टी घडल्या ज्याच्यामुळे थोडंसं मूड नव्हता, बट ठीक आहे, काम तर चालूच असतं आणि काय बोलावं ते कळत नाही आहे. काही व्हिडिओज मी पाहिले होते आणि मी ठरवलं होतं आज ह्या विषयावरती व्हिडिओ बनवायचा किंवा ह्या कॅरेक्टरवरती व्हिडिओ बनवायचा. तर आजचं पॉडकास्ट कसं असेल कसं नसेल मला काहीच माहिती नाही आहे, पण जितकं काही मी बघितलं होतं, जितके पॉईंट्स मी काढले होते त्या बेसिसवर मी आजचा पॉडकास्ट करत आहे. होप तुम्ही समजून घ्याल. काही प्रायव्हसी रिझन्समुळे मी काही गोष्टी रिव्हील नाही करू शकत, नाही सांगू शकत काय झालं काय नाही ते. सो बरेच दिवस ह्या कॅरेक्टरवर कर कर म्हणून रिक्वेस्ट पण येत होत्या, लोकं सजेस्ट पण करत होते. तर त्याच्यामुळे आज म्हटलं करूया, जितकं मटेरियल आहे त्याच्यावर बेस्ड आपण एक पॉडकास्ट बनवूया. I hope तुम्हाला आवडेल. खरंच मला नाही माहिती आजचं पॉडकास्ट कसं होणार आहे, बट जसं पण होईल तुम्ही समजून घ्या ही आशा करते. आणि चला सुरू करूया आजच्या पॉडकास्टला. आजचं पॉडकास्ट असणार आहे बरखा बिजुरीवर. पुढच्या वेळेला जेव्हा मी कधी अवॉर्ड आपला म्हणजे इयर एंडचा अवॉर्ड वगैरे ठेवेन ना, तर नक्की हिचं नॉमिनेशन असणार आहे मिसलीडिंग टायटल्स. म्हणजे बचनाला टफ आहे ही बाई, बचना तर टाकतेच, पण आता तिचे एक वेगळ्या प्रकारचे टायटल्स असतात, काहीतरी भलतंच काहीतरी त्या मराठीचा आणि सगळ्याच बट्ट्या बोळ्या, आणि हिचे एक वेगळेच असतात. म्हणजे ह्या दोघींमध्ये टाय होऊ शकतो, इतकं घाणेरडे टायटल्स असतात तिचे आणि इतके प्रचंड निगेटिव्ह, प्रचंड निगेटिव्ह. असं वाटतं ना की हिच्या टायटलप्रमाणे खरंच हिचे टायटल सत्यात उतरले किंवा जर कधी कोणी तथास्तू म्हटलं तर या बाईचं काय होईल. म्हणजे मी अत्यंत वाईट आयुष्य जगते, माझी परिस्थिती एकदमच बेकार आहे आणि आयुष्य गेलं माझं सगळं ॲडजस्ट करण्यामध्ये, मी बाळाला अचानक घेऊन जावं लागलं हॉस्पिटलला, इमर्जन्सी व्हिजिट, आणि आज काय झालं, आज असं होता होता वाचले. म्हणजे हे सगळे असे टायटल द्यायचं आणि म्हणजे काहीच नसतं. आणि मला कळत नाही हिला इतके व्ह्यूज वगैरे येतात आणि इतक्या व्ह्यूज म्हटलं तर, आणि एक व्हिडिओ हिचा म्हणजे एक 25-30 मिनटाचा असतो, त्याच्यामुळे बऱ्यापैकी हिचं ड्युरेशन पण लोकं व्हिडिओ बघत पण असतील आणि ते बघून ते बऱ्यापैकी पैसा पण मिळत असेल. लाईक लाखा लाखात व्ह्यूज असतात एकेका व्हिडिओला, म्हणजे क्लोज टू लॅक्स, 70,000, 80,000, 60,000, मिनिमम 60 ते 70,000 व्ह्यूज असतातच असतात. एवढा पैसा असताना पण ही बाई कायम रडत असते. कसली भीक लागली आहे हिला मला खरंच कळत नाही. इतकं पण नाही अफोर्ड करू शकत आणि नवरा तर कामावर पण जातो, असं पण नाही की बाबा सिंगल हँडेड इन्कम आहे किंवा एकटीच काहीतरी करते तर नाही जमत आहे. म्हणजे एकाचा तर स्टेडी इन्कम आहे आणि दुसरं तर म्हणजे त्याच्याहून भयानक कमवत आहे, तरी पण ही बाई रड लागलेली असते. म्हणजे एकंदरीतच मला असं वाटतं की हिला ना फुकट मिळत गेलं आहे ते हिला अशी सवयच झाली आहे. हिला असं वाटतं की आपली फुकटची आपली आई असावी सतत इकडे, आईने आपलं काम करत राहावं, नाहीतर मग आधी तर वहिनी आणून ठेवलेली तर ती वहिनी असावी, नाहीतर मग ही तिकडे जाऊन पडीक असावी. म्हणजे हिला कुठूनही फुकटच सगळं पाहिजे असतं. काय आता किती वेळ लागतो ना नुसतं बोलायचं, तोंडाच्या वाफा सोडायच्या की मी आता असं ठरवलं आहे, मला हेल्प पाहिजे, हे सोपं नाही, हे असं नाही. एकतर हे सोपं नाही, सोपं नाहीचच मला आता कंटाळा आला आहे या DBSवाल्यांचा. म्हणजे ह्यांना काय वाटतं की सगळ्यात जगाचं कठीण काम काय ह्याच करतात, बाकी सगळ्यांचं आयुष्य सोपं आहे, बाकी सगळ्यांचं काम सोपं आहे, सगळं सोपं आहे, फक्त जे काही कठीण आहे ना आयुष्यात ते फक्त ह्यांच्याच आयुष्यात कठीण आहे. आणि खरं तर ह्यांचं आयुष्य सगळ्यात सोपं आहे. काय करायचं आहे रोजचं तर ती कामं जी आपण करतो तीच शूट करायची, वेगळं काही तुम्हाला ॲडिशनल काही करावं लागत नाही की बाबा आमच्यासारखं नाही की कोणाचे व्हिडिओ डोक्याला short अँड टॉर्चर करून बघावे लागतात, हां, आणि त्याच्यावरती मग आपला रिव्ह्यू द्या, पण तो रिव्ह्यू पण असा फनी असला पाहिजे, काहीतरी मजेशीर असं लोकांना मजा आली पाहिजे, हसवण्याचं काम आहे. तुमच्यावर कसलं काय जबाबदारी काय आहे तुमच्यावर? काही आपलं रोजचं हगणं मुतणं पादणं आणि कपडे धुणं आणि काय काय वाटेल ते, म्हणजे तुमचा रोमॅन्सपासनं सगळं तुम्ही विकायला काढलं, ते सगळं दाखवून तर ते रोजचंच आहे, मजाच चालली आहे तुमची, तेच तर दाखवायचं आहे. साईड बाय साईड तुमची रोजची कामं पण होत आहेत, तर त्याच्यामध्ये एवढं काय मला काय कळतच नाही. आणि बाबा असं पण नाही की तुम्हाला काहीतरी युनिक कंटेंट द्यायचं आहे, ते पण तुम्ही देत नाही. द्यायचं तर आहे, म्हणजे खरं तुम्ही ते दिलं पाहिजे दरवेळेला काही ना काहीतरी वेगळं छान असं लोकांना विरंगुळा किंवा त्यांना असं छान वाटेल, बरं वाटेल असं तुम्ही देणं अपेक्षित आहे कंटेंट, पण जे तुम्ही देत नाही आणि लोकही ते खपवून घेत आहेत. सकाळी उठायचं, काय ना काहीतरी बडबड करायची, दिवसभर ते बाळाला दाखवायचं. त्या बाळावरनं आठवलं, त्या बाळाला दाखवून सगळं रिव्हील करून त्याच्यावरती अक्षरशः म्हणजे छापून झालं ते बाळाचं सगळं जे काही त्याला लागत असेल ना, कपडा लत्ता खाणं पिणं, ते बाळ स्वतःच स्वतःसाठी त्याचं इन्कम जनरेट करत असेल. कारण ते बच्चा दिखाओ पैसे कमाओ है ना, बच्चे को दिखा दिखा के ही पैसा आ रहा है और वही पैसा उसी बच्चे पे खर्चा हो रहा है. तर ते तसं चाललेलं आहे. पण ते सगळं दाखवून पार म्हणजे त्या पैशाचं खाऊन हजम पण झालं, पण त्या बाळाचं नाव नाही सांगितलं अजून ह्या भामट्यांनी. भामटेच आहेत हे दोघे पण. हिचा नवरा पण काही कमी नाही आहे, त्याच्या इतका असा बुळचट माणूस मी कधी बघितला नाही. नुसता आपला हसत असते, ही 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 हसतो काय आणि काय बोलतो काय, रिकाम टेकडा. असं वाटतं ना ह्याच्याच मागे कोणतरी दांडू मारून दोन जाईल पळून, तरी हा काय करू नाही शकणार, तिथेच उभा राहील, इतका असा वाटतो असा ढेपाळलेला नुसता. आणि नुसता हसायचं आणि बायकोच्या नुसतं मागे पुढे करायचं. आपण एक तसलाच आहे नुसता गोरी चमडीला भुललेला, बस. बाकी काय ह्याला पण काही कणा नाही आहे पाठीचा बिलकुलच. सगळं आपलं बायकोच्या माहेरच्यांवर ढकलून द्यायचं आणि स्वतः फक्त ते एक काम बरोबर त्यांनी केलं आहे, एका मागे एक. आणि बाय लोकांना बाबा किती ह्यांची काळजी पडली आहे. लोक ह्यांना असले ॲडवाईस करतात की बाबा याला आता तुमच्या मोठ्याला सिरीला, सिरी सिरी असते ना, हे सिरी, हां <laughs> ती वाली, ते सिरीला वेगळं झोपवत जा, आता सिरी मोठा झाला आहे तर सिरीला जरा वेगळ्या ह्याच्या रूममध्ये झोपवत जा वगैरे. कशाला, आता झालं ना, बस झालं ना, आता काय तिसरं पाहिजे का तुम्हाला? हां, दुसऱ्यामध्ये झालं बाबा, पूर्ण माहेरच्यांची फरफट झाली, सगळं त्यांचं सगळं काम धंदे सोडून इकडे नुसतं हिच्या दिमतीला लागायला लागलं. आणि आता काय तिसरं आणि कोणाच्या जीवावर करणार आहे बाबा? एकदा झालं, दोनदा झालं, पहिला मुलगा म्हणून झालं, आता मुलगी म्हणून झालं, आता काय राहिलं आहे अजून बाकी? नाही ना, झालं ना, बस करा ना. कसल्या फालतू आयडिया देता? स्वतः राहत असतील कुठेतरी ह्याच्यामध्ये काय म्हणतात ते काडीपेटीवाल्या घरामध्ये, आणि दुसऱ्यांना मोठे हुशाऱ्या शिकवतात. हे असलेच लोकं असतात ना, हे असलेच लोकं फालतू ते मावशीला वगैरे कमेंट करतात ना, तुम्ही कसं मॅनेज करता, वर झोपता की खाली झोपता आणि मग कुठे आणि एवढ्याशा घरामध्ये कसं काय, हे असले पंचायती ह्या असल्या लोकांना पडलेल्या असतात. हिला पण असलं काहीतरी फालतू सजेस्ट करत असतात. अरे बाबा, ज्या माणसाला डोक्याला मार लागलेला असूनही जास्त काय बोलतात जर्क नाही लागला पाहिजे किंवा जास्त असं उड्या नाही मारायच्या आहेत किंवा जास्त असं उचलकूद नाही करायची आहे, अशा परिस्थितीमध्ये पण ते हे मॅनेज करू शकतात. हां, मुलगी झाली हो करू शकतात, हां, अद्वितीय पराक्रम करून दाखवू शकतात. तर तुम्ही काय त्यांना सांगता असं करायला पाहिजे आणि तसं करा आणि तसं करा? एक्सपिरियन्स गडी आहेत ते, त्यांना माहिती आहे कसं काय करायचं, कैसे मॅनेज करणे का, कुठल्या परिस्थितीत, प्रतिकूल परिस्थितीमध्ये पण कसं काय आपलं बार बार लगातार जोरदार काम चालू ठेवायचं ते त्यांना माहिती आहे. ते तुमची गरज नाही आहे. फालतूचे तुमचे उपदेश स्वतःकडेच ठेवा, त्यांना नका देऊ. आले मोठे सांगतात इथे झोपा आणि तिथे झोपा. आणि ह्या लोकांना ना, हे लोक पण मुद्दामून दाखवतात की आम्ही असं झोपतो, तसं झोपतो, आम्ही एकत्र झोपतो. अरे काय करायचं आहे, तुम्ही एकत्र झोपा नाही तर एकमेकांवर झोपा. लोकांना काय करायचं आहे? हे काय झोपतो कसे दाखवण्याची गोष्ट आहे का? हा कसला कंटेंट, फालतू कंटेंट. आणि अजून काय बसायची काय सवय गेली नाही वाटतं यांची नवरा बायकोची. बसायचं आणि आपलं लेक्चर द्यायचं, बसायचं आणि बकवास करायचं. पूर्ण प्रेग्नन्सी जर्नी आणि असंच दोघं पण बसायचे कामधंदे नसल्यासारखे आणि लोकांना पकवत बसायचे. तसं आता परत सुरू झालं यांचं. त्या दिवशी काय तर म्हणे लिफ्टमध्येच अडकली आणि त्याच्यावरून हिने कुठच्या कुठे काय काय स्टोऱ्या सांगितल्या. म्हणजे एवढी तर काही हे नव्हतीच, म्हणजे एवढीशी गोष्ट होती. हां, म्हणजे ऑब्व्हियसली कोणाला पण पॅनिक होईल अशी सिच्युएशन होती, बट असं पण काय नव्हतं की बाबा एवढा अख्खा मोठा व्लॉग छापायचा त्याच्यावरती. इतकं पण काही सांगण्यासारखं नव्हतं. एकदा सांगितलं झालं. हिने तर बाबा पहिले तर तिथे आल्याबरोबर पहिले आपलं नवऱ्याला कॉल केला, मग तो कॉल पण रेकॉर्ड केला हिने कॅमेरावर, ऑन कॅमेरा नवऱ्याशी बोलणं. मग असं झालं, मग तसं झालं, मग मी गेली, मग मला असं झालं, मग माझ्या मुलीसाठी माझा जीव तुटला, असं हे ते ते झालं बकवास करून. मग त्याच्यानंतर तो मुलगा आला, त्याला पण सेम स्टोरी पकवली, त्याला पण तेच असं झालं, माहिती आहे तुला काय झालं, मग ना मग असं झालं, मग मी अडकली, मग तेच रिपीट. अरे तू जरी वेगवेगळ्या कॅरेक्टर्सना सांगत असलीस तरी पण आम्ही जे ऐकणारे आहोत आम्हाला तर ते रिपीट रिपीटच ऐकायला लागतंय ना. एका व्हिडिओमध्ये 4 वेळा हिने परत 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 परत, एकदा आपल्याला पर्सनली सांगितलं, एकदा नवऱ्याला पर्सनली सांगितलं, त्याच्यानंतर एकदा नवऱ्याला फोनवर सांगितलं, त्याच्यानंतर मुलाला एकदा सांगितलं. बापरे, एकच गोष्ट 4 वेळा बोलून हिने लिटरली 25-30 मिनिटाचा व्हिडिओ छापला त्याच्यावर. आणि काय तर मुलीला घरात सोडून गेलेली, मुलाला शाळेत सोडायला खाली गेली आणि लिफ्ट बंद झाली, लिफ्टमध्ये अडकली आणि मग हिला असं एकदम कसं तरी झालं आणि मग काय होणार हे ते, मग हिने धावा केला आणि मग लिफ्ट 1 सेकंडसाठी उघडली, लाईट आली आणि मग हिने आपले असं जीवाच्या आकांताने पळाली आणि आपल्या मुलीला करकचून मिठी मारली वगैरे. अरे मूर्ख बाई, हां घेऊन जायचं ना, तिला खाली घेऊन जायचं. असं काय काय 10 तास काय कुठे भटकायला चाललेली की काय कुठे चाललेली की बरं नाही तुला खाली नाही न्यायचं तर आजूबाजूचे कोणाला तरी लक्ष ठेवायला तरी सांगून जायचं. म्हणजे स्वतः मूर्खपणा करायचा आणि नंतर मग मोठे मोठे डेंगे हाकायचे. काय तर म्हणे मी आता थोडी पण नास्तिक नाही आहे, मी एकदम आस्तिक झाली आहे, आयुष्यात असे प्रसंग पाहिले आणि कुठच्या कुठे बाप रे हिरकणी काय आणि काय काय आणि काय काय, बाय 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 बाय. म्हणजे ती हिरकणी काय मूर्ख नव्हती, ती काहीतरी करायला, ती काहीतरी चॅलेंज आणि काहीतरी पॉवरफुल स्त्री होती, त्याच्यासाठी ती तिकडे काहीतरी लढा द्यायला किंवा तो कडा तिला ओलांडून यायचं होतं. ती हिरकणीची गोष्ट वेगळी आहे आणि तुझं काय आहे, तू काय मुलाला खाली सोडायला गेली तर खूप मोठं शौर्य केलं का आणि अडकली तर? हिरकणीच्या आणि तुझ्या स्टोरीचा कुठे कसला काय संबंध येतोय? काहीतरी उगाचच आपलं काहीही बोलायचं म्हणून बोलायचं, मोठ्या मोठ्या गप्पा ठोकायच्या नुसत्या. स्वतःला तर काय म्हणजे हे रोल करून करून हे लोक स्वतःला खरंच म्हणजे ते कॅरेक्टर समजायला लागले काय? उद्या म्हणेल मी जिजामाता आहे आणि माझा सिरी महाराजांचा अवतार आहे, असं नाही होत ना. काहीतरी काय उगाचच काही. आणि स्वतःची चूक होती, स्वतःला अक्कल नाहीये. एक कोणतरी डोकं असतं ना एखादी स्त्री, तर ती घरात बाळाला एकटं टाकून जाणारच नाही, 5 मिनिटासाठी पण नाही आणि 2 मिनिटासाठी पण नाही. असं कोणी असं टाकून जातच नाही, घेऊन तरी जातं, नाहीतर घेऊनच जायचं ना, तोच ऑप्शन आहे. कारण दुसरं पण मूल तर तसं पण लहानच आहे आणि नवीन जागा आहे, त्याच्यामुळे त्याला पण एकटं नाही सोडू शकत.
काय बोलायचं या लोकांना? आणि तिथे बसून आणि लोकांना ज्ञान देत आहेत. अरे बाबा, असल्या मंद लोकांकडनं ना ज्ञान घेणारे पण महामंद असतील. म्हणजे कशाला, कसलं काय ज्ञान काय देताय तुम्ही? आणि कुठल्या गोष्टीचं आणि आस्तिकतेचं आणि नास्तिकतेचं आणि उगाच स्वामींना हे ते. आणि एका बाईने तर हिला सांगितलेलं, तू आहे ना स्वामींना सांगून जात जा. अरे बापरे, हे कसले म्हणजे काय हे लोक सजेशन देतात मला कळतच नाही. म्हणजे आजकाल आहे ना इतका सुळसुळाट झालाय, इतका सुळसुळाट झालाय की काय बोलावं. मला असं वाटायला लागलंय की मी बोलून बोलून मलाच काहीतरी आता निगेटिव्हिटी यायला लागली आहे. मला असं विचित्र वाटायला लागलंय इतकं, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींना. अरे घेऊन जा ना, त्यापेक्षा सिम्पल आहे, तिला सांगायचं की तू घेऊन जा तुझ्या मुलीला, जिथे कुठे जाशील तिथे घेऊन जा, ठेवत जाऊ नको घरी. स्वामींना सांगायला म्हणजे उद्या काय काय बरं वाईट झालं तर तुम्ही काय स्वामींवर ढकलणार का? आणि स्वामी आहेत म्हणून मग ते काळजी घेतील. एक आस्तिक असणं वेगळी गोष्ट आहे. मुळात ह्या लोकांना कळतच नाही आहे की आस्तिक असणं एक वेगळी गोष्ट आहे, भक्ती असणं, एखाद्यावर विश्वास असणं, श्रद्धा असणं वेगळी गोष्ट आहे. पण ते श्रद्धेला आपण कुठे ना कुठेतरी अंधश्रद्धेचं रूप देत आहोत. हे एक थिन लाईन असते श्रद्धेचं रूपांतर अंधश्रद्धेत होण्यामध्ये. ती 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 लाईनच ह्यांना जपता येत नाही आहे, म्हणजे तेवढं त्यांना कळतच नाही आहे. आणि हे जे आता चालू आहे, हे जे ह्या लोकांचं वागणं बोलणं आणि प्रत्येक गोष्टींना स्वामीला वेठीस धरणं, हे जे चालू आहे ना, हे अंधश्रद्धा पसरवणं आहे. हे लिटरली हे लोक अंधश्रद्धा पसरवत आहेत सगळं त्यांच्यावर. अरे तुम्हाला डोकं दिलंय ना, माणूस म्हणून तुम्ही जन्माला आलात म्हणजे तुम्हाला सगळ्यात शार्प मेंदू, प्राण्यांमध्ये जर कोणाकडे तल्लख मेंदू असेल आणि त्या मेंदूचा वापर कसा करायचा हे ज्या प्राण्याला व्यवस्थितपणे माहिती आहे तो प्राणी म्हणजे मनुष्य प्राणी. मग काय फायदा तुमच्या अशा मेंदूचा ज्याचा वापरच नाही करत तुम्ही, गंज लागलाय त्याला, आणि सगळं देवावरच सोडून देणार, देव तारेल देव तारेल. नाही होत बाबा. मी ज्या परिस्थितीची गोष्ट करते ना आज, अगेन मी नाही सांगू शकत, पण खरंच इतकं विदारक गोष्टी घडतात ना, अशा वेळेला वाटतं की काही नाही, म्हणजे आपण हेल्पलेस असतो अशा वेळेला. आणि तुमचं दुःख ना त्या सर्व दुःखांपुढे काहीच नाही आहे, हे ओढावून घेतलेलं दुःख आहे. आणि कधी कधी असं मला वाटतं की ह्या निगेटिव्ह माणसांना आपण कशाला खतपाणी घालतोय, ह्या निगेटिव्ह माणसांना कशाला आपण बढावा देतोय अजून निगेटिव्हिटी पसरवायला. काय शिकतो काय आपण ह्या लोकांकडनं? उगाचच आपलं नुसते आपले खिसे भरतायत, खिसे भरतायत, काही देत तर नाही आहे समाजाला, काही चांगलं देत नाही आहे. दिलं तर नुसतं काहीतरी फालतूगिरी येडा बनवतायत, लोकांना मूर्ख बनवतायत आणि लोकांना देवाच्या नावाखाली अक्षरशः म्हणजे जे भोंदू लोकं असतात ना, ते भोंदू बाबांची कमी हे लोकं पूर्ण करतायत असं मला वाटतंय, हे DBSवाले.
नुसता सगळीकडे नुसता अंधश्रद्धेचा प्रचार करतायत, असं आणि तसं आणि तसं आहे. अरे तुम्ही बघितलं काय या आयुष्यामध्ये? आणि मी खरंच असं म्हणते की जे तुम्ही जे टायटल वगैरे देता ना की असं होता होता वाचलं, आज असंच झालं, हे असं आमचं भयानक आयुष्य, हे भयानक वास्तव, आज जीव वाचता वाचता राहिला वगैरे, हे सगळं हे जे क्लिकबेट लिहिता ना ते तुमच्या आयुष्यात खरंच होऊ दे. त्या गोष्टींना खरंच म्हणजे त्या गोष्टींची प्रचिती तुम्हाला येऊ दे. त्याशिवाय तुम्हाला नाही कळणार की आपण सहजच बोलतो, सहजच या गोष्टी विकतो, सहजच अशा छोट्या छोट्या गोष्टींचं एवढं मोठं भांडवल करतो. त्या गोष्टी जर खऱ्या घडल्या ना तर किती विदारक आहेत आणि काय होऊ शकतं ह्याची कल्पना तुम्हाला नाही आहे, म्हणून तुम्ही ह्या अशा गोष्टी करता. आणि ती एकदा तरी यावी, एकदा तरी तुम्हाला ना चटके सोसायला लागू देत, म्हणजे तुम्हाला कळेल. आणि तेव्हा कळेल की हे असं असं टायटल आपण ते रिअलाईज होईल तुम्हाला की हे असे टायटल आपण देऊन लोकांना आपण अट्रॅक्ट करत होतो, पण हे किती चुकीचं होतं. असं बोलणं, असं विचार करणं. पण तुम्ही बोलता ना की आम्ही पॉझिटिव्हिटी पसरवतो, आम्ही नेहमी चांगलंच लोकांना चांगलं काहीतरी पोचवण्याचा प्रयत्न करतो, पण काही लोकं इथे असे आहेत की जे फक्त आणि फक्त निगेटिव्हिटी पसरवत आहेत आणि लोकांना अट्रॅक्ट करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे त्यांना काहीतरी असं निगेटिव्ह टायटल द्यायचं किंवा असं काहीतरी वाईट लिहायचं किंवा असं काहीतरी असं त्यांना ओढ लागली पाहिजे, त्यांना असं वाटलं पाहिजे की बाबा काय झालं असेल काय, आणि पटकन त्यांनी असं बघितलं पाहिजे. आणि लिटरली कमेंटमध्ये पण लोकं असं लिहायला लागले आहेत. लोकं ह्या लेवलचे हिचे भक्त आहेत की एखाद्याने जर रियालिटी हिची सांगितली की बाबा तू नेहमी असे का टायटल देते, असं चांगलं नाही, असं नाही करायला पाहिजे, तर त्याच्याखाली कमेंट असतात की हां त्यात काय आहे, सगळे करतात, ते व्ह्यूजसाठी करतात, बाकीचे यूट्यूबर पण करतात, त्या म्हणून ताई करते. अरे काय अर्थ आहे का ह्या गोष्टीला, काय अर्थ आहे का? बाकीचे शेण खाणार म्हणून तुमची ताई पण शेण खाणार का? हां, काही फालतूगिरी. म्हणजे हे कुठल्या लेवलचे भक्त आहेत की असल्या गोष्टीला पण सपोर्ट करतात, असल्या गोष्टीला पण आमची ताईच कशी बरोबर आहे, मग बाकीचे पण करतात तर आमची ताई का का नाही, का ना, का तुमच्या ताईने बाकीच्यांनी केलेली गोष्ट तुमच्या ताईंनी पण केली तर मग त्या ताईंचं काय वेगळंपण आहे, काय युनिकनेस आहे, का म्हणून मग तुम्ही त्या ताईला फॉलो करता? मूर्ख लोकं. काहीतरी ते काहीतरी फालतू एक व्हिडिओ तर नुसतं पडदे घेण्यातच घालवला, ते पडदे पण काहीतरी बेकार आले. आणि म्हणे की ऑनलाईनचं थोडं भीती वाटते ना वगैरे. हां, तुम्हाला जेव्हा घ्यायचं असतं तेव्हा ऑनलाईनची भीती वाटते, पण दुसऱ्यांना सजेस्ट करायला म्हणजे ऑनलाईन हे घ्या ते घ्या आणि लिंक द्यायला पहिला नंबर तुमचा लागतो. वा रे वा. म्हणजे तुम्ही हा विचार केला पाहिजे की या छोट्या छोट्या गोष्टीतनं पण तुम्हाला कळू शकतं की ते तुम्हाला किती लेवलवर तोत्या बनवतात. स्वतःवर जेव्हा काही गोष्ट घेण्याची वेळ येते किंवा स्वतः काहीतरी खर्च करायची वेळ येते तेव्हा हे लोकं ऑनलाईन ब्रँड्स, ऑनलाईन गोष्टींवर ह्या लोकांचा विश्वास नसतो.
पण लोकांना मात्र दुनियाभरचे लिंक आणि दुनियाभरचे प्रोडक्ट आणि हे ते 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 ऑनलाईन घ्यायला सजेस्ट करतात. जेव्हा माणूस स्वतः घेत नाही तर तुम्हाला का घ्यायला लावतोय? ह्या गोष्टीचा तुम्ही का नाही विचार करत? एवढं पण डोकं नाही आहे का? म्हणजे असं आहे, हे यांच्या ताईदादांसारखेच आहेत ना, म्हणूनच यांना पण नाही, यांचं डोकं चालतच नाही अजिबात. आणि काय ते रील्स आजकाल इतके हॉरिबल रील्स टाकते. आणि ह्याला तर काय बाबा नाचऱ्याला बोलली ना, कसा तो एक आहे फनी, तो डॉक्टरच्या नावावर धब्बा आहे आणि हा एक आहे हा पोलिसांच्या नावावर धब्बा आहे. काय चिपडेगिरी आणि काय आपण काय आहोत, कसं आपलं समाजामध्ये आपलं कसं एक स्टँडर्ड आहे, आपण कसं वागलं पाहिजे, आणि ह्याचं काय हे निब्बेगिरी चाललेली असते. एक जैसा हाल तेरा मेरा फालतू. आणि काय ते झाली आता दोन पोरं आणि आता काय बाकी राहिलंय का? हां, काय संपतच नाही यांचं. कसले रे हे, कसले घाणेरडे लोक आहेत खरंच. काय तर बायको अशी हे झाली काय रुसली तर तिला किती मनवणं कठीण आहे. आणि पुरुष समजा नवरा रुसला असेल तर बायकोने फक्त एक अशी स्माईल दिली तर तो असा म्हणजे एकदम सख्त लोंडा पिघल गया वगैरे. अरे बाबा असले निब्बे नाहीत रे बाबा, काय रुसारुसीचं गोष्ट आहे. आमच्याकडे तर आम्ही नवरा रुसला तरी पण तो त्याचा तोच सेटल होतो आणि बायको रुसली तरी बायको पण स्वतःचं स्वतःच, कारण इनमिन दोन माणसं काय रुसायचं आणि काय फुगायचं असं होऊन जातं. इथे काय इथे मस्का मारायला आणि स्माईल आणि हे ते नाही काय नाही होणार, कारण म्हणजे चुकीला माफी नाही असा प्रकार आहे. तुमच्यासारखं नाही बाबा, काहीतरी दाखवत असतात काहीही, म्हणजे काहीही उगाचच रोमॅन्टिक आणि आपण कसं काय आहे आणि आपण किती एकमेकांमध्ये आकंठ बुडालेले आहे रे. तुमच्याजवळ ठेवा ना, दुनियेला कशाला प्रदर्शन मांडताय त्याचं. आंटी तर स्वतःला काय समजतात तर काय माहिती एकदमच, आणि अंकल तर बाप रे बाप एकदमच हिरो, कवळे कवळे स्वतःला समजतात. आत्ताच आले आहेत, आता आत्ताच लग्न झालं आहे ताजं ताजं, अजून काय सगळी ते मुलं वजा केले आहेत आणि आत्ताच प्रोसिजरला लागले आहेत असं वाटतंय. शी, म्हणजे इतकं निब्बा कपल आहे ना हे नेक्स्ट लेवल. म्हणजे इकडचं DBSचं जे सगळ्यात अल्ट्रा प्रो मॅक्स निब्बा कपल कोण असेल तर हेच नॅशनल लेवल निब्बा कपल. दुसरं काय तर स्टॅच्यू, म्हणजे तो नवरा एकतर नवरा मी बोलली ना ते येडा माणूस आहे एक नंबरचा, आणि असा मठ्ठ आहे असला कसला काय, म्हणजे कोणी घेतलं याला भरती होत नव्हता तेच बरं होतं, काय कामाचा नाही. याच्या दोन देणार ना दांडू तर हात उई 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 करत पळेल. ते बायकोच्याच मागे लाग आणि तिच्याच मागे काय ते कर कसरत, दुसरं काय नाही जमायचं तुला. उभ्याने सॉक्स घालतोय येडपट कुठचा, बसायचं ना घरात जागा नाही का तुला बसायला, नाही तर खाली बसायचं बसून सॉक्स घालायचे. असं काय कशाला तारेवरची कसरत करतो हां, म्हणजे काय कसली प्रॅक्टिस करतो का? तिथे तर हलायचं नव्हतं तर ते ते कसं काय ॲडजस्ट केलं तर आता काय एका पायावर कसं, म्हणजे जर दांडू पडला तर एका पायावर कसं जमवायचं ते बघतोय का?
काय म्हणायचं आता, बोललं तर म्हणतील की हां Gossipgirl असं असं बोलते आणि पानसट बोलते आणि असं बोलते. पानसट काय, यांचं वागणं नाही दिसत का? एका पायावर उभा राहून सॉक्स घालतोय तर स्टॅच्यू, मग तिथेच अडकला आणि मग काय शेवटपर्यंत बघा, आणि शेवटपर्यंत काय तर काय अंगावर पडला हिच्या. म्हणजे आता काय काय बोलली असती यार, नको ना नको ना, काय फालतूगिरी हे, त्या सिरीबरोबर खेळायच्या गोष्टी नवऱ्याबरोबर खेळते ही बाईचं काय संपतच नाही हिचं. पानसट आई बाप, यांचे चाळे बघून त्या मुलांना पण लाज येत असेल, लाज वाटत असेल, खरंच लाज आणतील त्या मुलांना. कधी कधी ना मला ह्या मुलांच्या म्हणजे ह्यांचे जे मित्र असतील, यांच्या स्कूलमधली जी मुलं असतील, ते कसं काय म्हणजे कसं ना ह्या अशा पॅरेंट्सच्या मुलांना काय फेस करायला लागत असेल, कसं त्यांना चिडवलं जात असेल. जरा पण हे विचार नाही करत आपण काय दाखवतो, काय वागतो, काय शाळेमध्ये आपल्या मुलांना काय म्हणत असतील, काय काय तुझे आईवडील काय करत असतात, काय एकमेकांच्या अंगावर पडत असतात आणि काय म्हणजे झोपायचं बिपायचं असल्या गोष्टी दाखवतात आणि काय असं काय गाणी लावून असं काहीतरी निब्बेगिरी करत असतात. कसं ह्या लोकांना ना लाज नाही वाटत, स्वतःचा नाही तर आपल्या मुलांचा तरी विचार करायचा. आणि हिचा तर भलताच प्रकार, म्हणजे लोकांना गाडीमध्ये वगैरे असं आपण बघितलं आहे मेकअप करताना, आणि एकतर एकच स्क्रिप्ट असते सगळ्यांची. ते लास्ट टाईम कसं ते वॉटरप्रूफ मेकअपचं तर सगळे नळाखाली धरत होते, तसं आता गाडीमध्ये, तर आता गाडी तर नाही आहे ह्यांच्याकडे, मग आता कुठे दाखवणार, मग जे आहे त्याच्यामध्येच. तर ह्या बाईने चक्क बाईकवर बसून मेकअप केला आहे, पडली नाही उलथली म्हणून बरं आहे. हे असले स्टंट आणि हे ही पोलीसवाल्याची बायको, हे असले असं हे अशा गोष्टी करायला हे पोलीसवाल्यांकडनं प्रोत्साहन जर लोकांना मिळत असेल तर मग हे अशा पोलीसवाला लायकीचा आहे का पोलीस म्हणून घेण्याच्या? हां, एवढं सिम्पलच्या ह्या साध्या साध्या गोष्टी, साधे साधे सेफ्टी प्रोटोकॉल हे स्वतःच्याच फॅमिलीला ज्या व्यक्तीला नाही समजवता येत, नाही शिकवता येत, तो दुसऱ्यांना काय प्रोटेक्ट करणार? चालू गाडीवर एका हातात का कॅमेरा किंवा कुठेतरी स्टँडला किंवा काहीतरी कुठेतरी ॲडजस्ट करून ही बाई मेकअप करते, दोन्ही हात सोडून त्याच्यातनं काढते, त्याच्यातनं हे करते, भले भले हेल्मेट वगैरे घातले, पण ते हेल्मेट पण काय घातलं आहे, नुसतं डोकं कवर केलं आहे, ते तेवढं दाखवलं म्हणजे झालं. हेल्मेट घातलं म्हणून तुम्ही काही करायला मोकळे आहेत का? हां, तेव्हा पोरांना कुठे ठेवलं, तेव्हा दोन्ही पोरांना घरी सोडून हे दोघंजणं शूट करायला बाहेर आपले भटकतायत, तेव्हा तुम्ही तेव्हा नाही विचार करत. आणि नको तेव्हा मग असल्या असल्या फालतू आईबापाचं, असल्या फालतूगिरी करणाऱ्यांचं कशाला देवाने कशाला काळजी घ्यायची? म्हणजे तुम्ही काहीतरी वाटेल ते करायला, काहीतरी करायला, तुमच्या फालतू रील बनवायला तुम्ही बाहेर पडणार आणि मग देवाला सांगून जाणार, याला काय अर्थ आहे? असल्या लोकांना कशाला मग ज्यांची खरोखर जेन्युइन, ज्यांचं पोट आहे, ज्यांना काहीतरी पोटासाठी बाहेर पडावं लागतं, अशांच्या मुलाची काळजी घेईल ना देव, ज्यांची परिस्थिती पण नाही आहे.
म्हणजे ठेवू नाही शकत कोणाला सांभाळायला वगैरे, लक्ष ठेवायला. ज्यांच्या घरचे पण नाही आहे तुझ्यासारखे फुकटे मदतीला लगेच पळून येणारे नाही आहेत, त्यांच्यासाठी देव आहे ना, तुझ्यासाठी नाही आहे फालतूगिरी करायला. त्याच्यामुळे ह्या गोष्टी आहेत ना, ह्या असल्या लोकांनी तर बोलूच नाही. आणि बाय the way तो कसला थर्ड क्लास मेकअप केला, उगाचच कुठलंही काहीही प्रमोशन, म्हणजे किती हपापलेले आहेत, बाप रे बाप, म्हणजे खतरनाक लेवल, पैसा पैसा पैसा. आणि म्हणे काय माझं करिअर, करिअर लोकांना लुबाडायचं, उल्लू बनवायचं, कुठे फेडाले पाप यार, किती येडा बनवायचा लोकांना. काय ते नुसतं भोले म्हणतात ना ते, इस भोले शक्ल पे मत जाओ, एक नंबरचे शातीर लोक असतात हे DBSवाले. काय ते मेकअप, काय उगाचच आपलं काय ना काहीतरी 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 केलं, निपटलं एकदाच ते. स्वतः तुम्ही सांगा मला, तो काय जरा तरी व्यवस्थित काय झालं होतं का? नुसतं थापलं होतं ते, आणि ते उतरेपर्यंत ते काळं निळं पडलं होतं थोबाडीचं. आणि म्हणे की ब्लेंड पण झाला आणि हे ते उगाचच मोठ्या मोठ्या, हे कोण आहेत, हिरोईन आहेत की ॲक्ट्रेस आहे की कोणते मेकअप एक्सपर्ट आहेत की काय आहे? हां, बोलायचं नाही एक ढंग, बोलता पण येत नाही, उघडलेला काय म्हणते, उकललं उकललं, यांची भाषा बघा. आणि आल्या मोठ्या मेकअपचं आणि हे ते, आणि कसले लोक हे, कुठले लोक आहेत जे ह्यांच्याकडनं धडे घेतात, म्हणजे त्या लोकांचं काय कॅटेगरी असेल हे तर विचारच करवत नाही मला. मला तर हल्ली असं वाटायला लागलं आहे ना, ह्या लोकांना रोस्ट करण्याची वेळच काय येते. म्हणजे काही लोक असे आहेत ना, जे लोक नखशिखांत कोणी त्यांना बघून सांगू शकतं की यांची लायकी नाही आहे, तरीही लोक त्यांना भरभरून देतात आणि तरीही लोक त्यांना लिटरली डोक्यावर उचलून धरतात. त्यातली ही एक आहे. हिला का म्हणून काय असं कंटेंट आहे, मी बघताना तर मला असं सुन्न व्हायला होतं हिला बघताना, असं वाटतं की काय आहे, काय व्हिडिओ सुरू काय झाला अख्खा व्हिडिओमध्ये. तर मग हे गेले आता ड्युटीला, आता ते ड्युटी लागली, आता ते आज म्हणत यायचे नाहीत, आज लवकर यायचे नाही, तर आज ते नसणार आहे, तर आम्ही असणार आहे, मी सिरी आणि माझी पोरगी, तर आम्ही आता करतो, आता काहीतरी स्वयंपाक करून आम्ही खातो. आणि मला खरंच खूप खूप म्हणजे असं खरंच मला असं वाटतं की किती कठीण आहे हे सगळं, हे सगळं सोपं नाही आहे एका आईला, सगळे दोन पोरांची काळजी घेऊन आणि सगळं माझं काम वगैरे आवरून आणि त्यांचं खाण्यापिण्याचं सगळं बघून आणि सगळं काही करून मग मला सगळं घरचं आवरून पण व्हिडिओ एडिट वगैरे करायचं हे सोपं नसतं, हे सगळं मला करावं लागतं. आणि त्यामुळे कसं होतं मला ना, मी प्रयत्न तर करते पण मला नाही होत ते सगळं जमून येत नाही. आणि कसं होतं ना की हे पण नसतात ना, मग हे असले की मग मला जरा बरं पडतं, मग व्हिडिओ वगैरे शूट करायला जरा बरं पडतं, मग ते करून देतात मला आणि मग काही ना काहीतरी आम्ही निबानिबी करतो आणि मग थोडंसं मला कंटेंट पण मिळून जातं. नाही तर मग कंटेंट पण काय दाखवायचं ते काही समजत नाही मला, कारण का काहीच नसतं ना दाखवण्यासारखं, रोज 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 नाही तर म्हणणार काय, तसं तर तुम्ही म्हणत नाही, तुम्ही तर आवडून घेता सगळं, जे पण काय मी दाखवते हगलं मुतलं पादलं ते सगळं बघून तुम्ही खुश होता आणि तुम्हाला आवडतात, व्ह्यूज तर भरपूर असतात, त्याच्याबद्दल काही वादच नाही, त्याबद्दल तुमची खरंच मनापासून आभारी आहे मी, कारण तुम्ही नसते तर माझं काय झालं असतं, कारण का मला काही बोलता वाचता लिहिता येत नाही आणि तुम्हाला तर माहितीच आहे की मी जीव देणार होते आणि कसं माझी परिस्थिती होती आणि खरंच तुम्ही मला तारून नेलं आणि खरंच तुम्ही मला व्ह्यूज देतात, तर त्याच्यामुळे मला कसं ना बरं वाटतं एकदम, मला अजून हुरूप येतो व्हिडिओ अजून अजून शूट करण्याचा, अजून असे तुकट व्हिडिओ तुम्हाला देण्याचा.
तर thank you so much, तुम्ही हे तुकरट व्हिडिओला एवढं उचलून धरता. तुमच्यासारखे मंद लोक नसते तर माझं काय झालं असतं तेच माझं मला कळत नाही खरंच. लाव देवाची ना देवाची म्हणण्यापेक्षा मी तुमची खरंच खूप आभारी आहे तुमच्यासारख्या मंद लोकांची, कारण तुम्ही लोक नसते ना तर मग काय झालं असतं. म्हणजे तर सिरी तर झालं असतं, पण सिरीनंतर मग आम्हाला हे सगळं करणं वगैरे काहीच पॉसिबल झालं नसतं. तर तुम्ही आहात म्हणून तुम्ही आता खरंच म्हणजे माझ्या बच्चा दिखाओ पैसे कमावचे स्कीमचे जे सर्वे सर्वा तुम्हीच आहात खरंच खरंच खरंच. तर मी तुम्हाला लवकरच नाव सांगेन त्याचं. तर थोडं अजून तंगवून धरते, कारण का जितकं तंगवून धरू ना कसं असतं ना, जितकं तंगवून धरतो ना तितकं लोकांची उत्सुकता ताणून धरण्यात मजा असते. पटकन दाखवलं ना की कसं व्ह्यूज पडतात. म्हणून बघा मी कसं तुम्हाला आता उल्लू बनवते. तुम्हीच मला सगळं देता पण मीच तुम्हाला उल्लू बनवते. कसं ना, कसं म्हणजे छान असतं ना, कोणाकोणाचं नशीब असतं.
सो असली ही बाई, हिच्यावरती आज मी असं बरंच जे मला मनात बोलायचं होतं ते मी बोलली, तरी थोडे कमीच बोलले. अजून आपण असं पर्टिक्युलर आणि इन डिटेल व्हिडिओज म्हणजे हिच्या व्हिडिओवरती रिॲक्शन असं आपण लवकरच घेऊन येऊ. लवकरच मी बघेन आणि मग अकॉर्डिंगली आपण मग आता वन बाय वन जसे हिचे व्हिडिओ येतील तसं आपण हिला रेग्युलर कॅरेक्टर बनवण्याचा माझा विचार आहे. बघूया कसं काय होतं ते. तसं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तसं तर खूप बोरिंग कॅरेक्टर आहे ही आणि सतत तेच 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 तेच, जसं मी सांगितलं तसं अशा लोकांचे व्हिडिओ न बघणं हाच खरा एक जालीम उपाय आहे अशा लोकांना आटोक्यात आणण्याचा. तर एनिवेज तुम्ही मला सांगा कसं काय ते. आज उखाणा तर नाही आहे, कारण उखाणा मला वाटतं हिच्यावरती तर कोणी घेतलेला नाही आहे, लोकांच्या पण लक्षात नाही हिचं पण कॅरेक्टर. सो एनिवेज आज उखाणा नाही आहे. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खाप्या मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye. मसला.